तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती शांती शांती.
महाराष्ट्राचे महागायक विकासजी साळवे यांच्या श्रीरामपूर तालुक्यातील खोकर या गावी नूतन रेकॉर्डिंग स्टुडिओचं उद्घाटन गुढीपाडवा या शुभमुहूर्तावर 30 मार्च रविवार रोजी करण्यात आलं. यावेळी माननीय श्री नितीन भाऊ दिनकर, भाजपा जिल्हा अध्यक्ष, तसेच गायक विकास साळवे यांच्या हस्ते रिबन कापत स्टुडिओचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी सर्व उपस्थितांनी तसेच अनेक चाहते वर्गानं सोशल मीडिया, फोन कॉल, मेसेजद्वारे गायक विकास साळवे यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थितांचा गायक विकास साळवे यांचे वडील अण्णासाहेब साळवे आणि त्यांची पत्नी संगीता विकास साळवे यांच्या हस्ते सत्कार समारंभ पार पडला. प्रत्येक यशस्वी पुरुषामागं एका स्त्रीचा हात असतोच. त्याचप्रमाणे गायक विकास साळवे यांच्या यशाची शिखर गाठत असताना त्यांची पत्नी संगीताताई साळवे यांचा मोठा वाटा, आधार विकास साळवे यांना मिळाला. यावेळी संजय साळवे, चेअरमन, अपंग सामाजिक विकास संस्था श्रीरामपूर काय म्हणालेत पाहूयात.
थांबला न सूर्य कधी, थांबली ना धारा, थांबला न सूर्य कधी, थांबली ना धारा, धुंद वादळास कोठला किनारा, धुंद वादळास कोठला किनारा. असं व्यक्तिमत्व आमचं विकास साळवे. स्वतः दिव्यांग असताना दोन्ही डोळ्यांनी दिसत नाही. अतिशय लहान असल्यापासून आम्ही त्याला या ठिकाणी बघतोय. नव्हे तर त्याला आकार देण्याचं काम आमच्या आसान दिव्यांग संघटना आणि अपंग सामाजिक विकास संस्थेनं या ठिकाणी केलेलं आहे. लहानपणी असताना स्वर कसे जुळवावे ही परमेश्वराची देणगी त्याला दिलेली. आपण किती प्रयत्न केला तर आपले स्वर कधी जुळत नाही. हे परमेश्वराने त्याला दिलेली देणगी आणि ती ओळखून त्याच्यामध्ये कसं डेव्हलपमेंट करता येईल यासाठी आपण त्याला लहानपणापासून त्याचे वडील सायकलवर आणायचे, न्यायचे, नंतर वसतिगृहात अंधशाळेमध्ये विकासचं शिक्षण या ठिकाणी झालेलं आहे. त्यानंतर पुढं काय करावं, रोजी रोटी कशी मिळवावी यासाठी आम्ही जिल्हाध्यक्षांना सांगू इच्छितो की आमच्या अपंग सामाजिक विकास संस्था गेल्या आणि आसान दिव्यांग संघटना गेल्या 25 वर्षापासून सातत्यपूर्ण काम करत आहे. आणि सांगायला आनंद वाटतो की आम्ही अशा पद्धतीने पुनर्वसन केलं आमच्या दिव्यांग बांधवांचं का श्रीरामपूर तालुक्यामध्ये जे म्हणजे दिव्यांग म्हणजे हात पसरवणं, हँडिकॅप्ट म्हणजे हातामध्ये कटोरी, ही संकल्पना पूर्वी शासनाने दिली ती त्याला आम्ही विरोध केला. शासनाकडे पर्यंत 58 दिव्यांग बांधवांना व्यवसाय या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहे.
यावेळी माननीय श्री नितीन भाऊ दिनकर, भाजपा जिल्हा अध्यक्ष काय म्हणालेत पाहूया.
या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती या स्टुडिओच्या उद्घाटनाला ज्यांनी विकासचा विकास केला असे साळवे सर, मुख्तारभाई, आपले पठारे साहेब, उपसरपंच साहेब, माझ्यासमोर आलेले माझे मित्र व विकासच्या सर्व कुटुंबातील व्यक्ती, तसंच आपल्या समाजातील, आपल्या सर्व लोकातील एक हिरा, ज्याला आपण डायमंड म्हणतो, असा विकास साळवे. मला ह्या गोष्टी सर्वात मोठा आनंद वाटला की मागच्या वेळेस मी जेव्हा आलो त्या झोपडीमध्ये तर त्याचा स्टुडिओ होता, ह्या वेळेस आलो तो बंगल्यामध्ये आला. अशीच उत्तरोत्तर प्रगती विकासची हो अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. की आपण बघितलं की आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या आजूबाजूला दोन हात दोन पाय असताना, डोळे असताना, सर्व असताना अशा पद्धतीचं घर कुणी बांधू शकत नाही. अशा पद्धतीची कला कोणामध्ये नसेल, ती विकासमध्ये आहे. ती परमेश्वराची त्याला देण आहे, परमेश्वराचा कुठेतरी आशीर्वाद आहे. छोटी छोटी त्याची मुलं आपण बघितली, एकदम सोन्यासारखी मुलं आहेत, चांगला परिवार आहे. असाच आशीर्वाद तू सगळा परमेश्वर तुझ्यावर राहू एवढी परमेश्वर प्रार्थना करतो आणि भावी काळास तुला मनपूर्वक शुभेच्छा देतो.
यावेळी माननीय श्री नितीन भाऊ दिनकर, भाजपा जिल्हा अध्यक्ष, संजय साळवे, चेअरमन, अपंग सामाजिक विकास संस्था श्रीरामपूर, विकास अण्णासाहेब साळवे, मुस्ताकभाई तांबोळी, प्रदेशाध्यक्ष, दिव्यांग संघटना महाराष्ट्र तथा राजमुद्रा न्यूज मुख्य संपादक, किरणताई जाधव, मुख्य संपादक, JD Maharashtra news, Vilas Jadhav, जिल्हा कार्याध्यक्ष, भीमशक्ती संघटना, भागचंद नवगिरे, जिल्हाध्यक्ष, मातंग अस्मिता संघर्ष सेना, सार्वमत पत्रकार राजेंद्र देसाई, मनोज गरडकर, बाबासाहेब पटारे, रशीदभाई शेख, सुदाम काटकर, श्रीकांत लोंढे, सुप्रसिद्ध गायिका मनीषा काटकर, संगीता साळवे, साई रणधीर, मेजर रणनवरे, विशाल गायकवाड, सुदाम काटकर आदी पत्रकार बांधव, सामाजिक कार्यकर्ते, कलाकार, मित्र परिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजमुद्रा न्यूज चॅनलचे मुख्य संपादक मुस्ताकभाई तांबोळी यांनी केलं. साळवे परिवाराच्या वतीनं कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थितांसाठी चहा आणि जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी शेवटी उपस्थितांच्या आग्रहाखातर गायक विकास साळवे यांनी गीत गायले. आपण पाहूयात.
अहो या नगर जिल्ह्यात विचार एका एकाला, माणूस हक्काचा म्हणतात दिनकर भाऊला, माणूस हक्काचा म्हणतात नितीन भाऊला. या नगर जिल्ह्यात विचार एका एकाला, या नगर जिल्ह्यात विचार एका एकाला, माणूस हक्काचा म्हणतात नितीन भाऊला.